नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व Telegram चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व Telegram चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवरती महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील शेतजमिनीचे जे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, सदरची शेतजमीन ही क्रिकेट ग्राउंडसारखी संपूर्ण सपाट लाल मातीची वाडी वस्ती व रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेली आंबा म्हणा, काजू, पेरू, फळबाग लागवड व भाजीपाला लागवडीस देखील अतिशय उत्तम अशी शेतजमीन आहे. तेव्हा सदरच्या या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रो मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा रत्नागिरी, तालुका लांजा व मुंबई गोवा या हायवेपासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून सदरची शेतजमीन ही कोकणातील आतापर्यंतची सर्वात सुंदर व क्रिकेट ग्राउंडसारखी संपूर्ण सपाट लाल मातीची शेतजमीन असून अशी ही शेतजमीन मित्रहो आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट तर आहेच, परंतु संपूर्ण जमीन ही कसदार लाल मातीची शेतजमीन आहे. निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य लाभलेली, वाडी वस्तीपासून व रेल्वे स्टेशनपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर असणारी अशी शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत मित्र उपलब्ध केली आहे. आपण या शेतजमिनीमध्ये आंबा, काजू, फणस, पेरू किंवा फळबाग लागवड देखील करून सदरच्या या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र कमवू शकता. कारण सदरची शेतजमीन ही अगदी शून्य खर्चात डेव्हलप होणारे आहे, बागायत होणार आहे. त्यामुळे अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या शेतजमिनीमध्ये सध्या स्थितीत पावसाळ्यात आपण थोडीफार या शेतजमिनीची नांगरण जरी केली तर संपूर्ण शेतजमीन ही बागायत लागवडीखाली येऊ शकते. पावसाळी हंगामात आपण येथे भात शेती म्हणा किंवा कोथिंबीर लागवड, दुधी भोपळा, टोमॅटो इत्यादी प्रकारची भाजीपाला लागवड करून सदरच्या या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र कमवू शकता. सदरच्या शेतजमिनीपासून मोठी बाजारपेठ देखील अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे आपण येथे भाजीपाला लागवड करून सदरचा भाजीपाला या बाजारपेठेमध्ये होलसेल दरामध्ये विक्री करून त्यातून देखील चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. तसेच या शेतजमिनीमध्ये आपण आंबा म्हणा, काजू, पेरू, चिकू इत्यादी प्रकारची फळबाग लागवड करून देखील सदरच्या या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र कमवू शकता. सदरच्या या शेतजमिनीपासून रेल्वे स्टेशन जवळ असल्यामुळे आपण भाजीपाला लागवड करून सदरचा भाजीपाला हा मुंबईसारख्या मोठ्या बाजारपेठेमध्ये सप्लाय करून त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, कोकणासारख्या ठिकाणी तेही संपूर्ण सपाट व लाल मातीची अशी शेतजमीन आजपर्यंत आपण कुठे कोकणात पाहिली देखील नसेल, परंतु आम्ही ही शेतजमीन आपल्यासाठी खास खूपच कमी किमतीत उपलब्ध केली असून सदरची शेतजमीन ही दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय उत्तम लोकेशनला आहे. मित्र, सदरच्या या शेतजमिनीपासून रेल्वे स्टेशन अवघ्या 700 मीटर अंतरावर असून मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी व मोठमोठे शहरापासून आपणास या शेतजमिनीस ट्रेनची सुविधा उपलब्ध आहे. तसेच मुंबई गोवा महामार्ग देखील अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असल्याकारणामुळे मुंबई म्हणा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राजापूर या शहरातून देखील आपणास येथे ST सुविधा व ट्रॅव्हलची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे अशी मुंबई गोवा हायवेपासून जवळ असणारी, रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारी संपूर्ण सपाट लाल मातीची कसदार शेतजमीन आपणास कुठे एवढ्या कमी किमतीत शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 25 एकर असून वर्ग 1, क्लिअर टायटल, 2 सातबार असलेली व एकाच फॅमिलीच्या नावावर असलेली क्रिकेट ग्राउंडसारखी संपूर्ण सपाट लाल मातीची शेतजमीन असून सदरच्या या शेतजमिनीस पाण्यासाठी आपण येथे विहीर किंवा बोरवेलचा वापर करू शकता. विहिरीस व बोरवेलला आपणास येथे 100 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी आपण जवळच असणाऱ्या वाडीवस्तीपासून 4 ते 5 पोलमध्ये लाईटची देखील व्यवस्था करू शकता. कोकणातील निसर्गरम्य वातावरणात वाडीवस्तीजवळ संपूर्ण सपाट, कसदार व कोणत्याही प्रकारची शेती करण्यास उपयुक्त असलेली अशी ही शेतजमीन आम्ही आपणास फक्त 3,75,000 रुपये प्रति एकर एवढ्या कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली असून सदरच्या या शेतजमिनीची किंमत आहे ती नॉन निगोशिएबल किंमत आहे. कारण एवढ्या कमी किमतीत कोकणात आपणास एवढी सपाट व लाल मातीची तसेच रेल्वे स्टेशनपासून व वाडीवस्तीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारी अशी शेतजमीन आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी B.A. Patil, 91 property channel owner, आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.